या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना मी नम्र निवेदन करतो की आपण तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राहता नगर परिषदेचे जो पिण्याच्या पाण्याचा साठवण तलाव आहे, जो की गेल्या 20 ते 25 वर्षापासून काम पूर्ण होऊनही गावासाठी, शहरासाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा अद्याप सुरू करण्यात आलेला नाही. याबाबत ज्या काही अपूर्ण कायदेशीर प्रक्रिया शिल्लक असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण संबंधित विभागाला योग्य ते आदेश द्यावे. जीवन प्राधिकरण ना? सदरची पाणी योजना ही जीवन प्राधिकरणामार्फत राबवली जात असून अनिश्चित कालापासून ती बंद आहे. राहता शहरातील नागरिकांना अनेक वर्षापासून पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागतं. तसेच राहता शहरालगत कातनाल्यामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना राबवलेली आहे. तथापि त्या पिण्याच्या पाण्यामध्ये शुद्ध पाणी नागरिकांना मिळत नाही, हे वास्तव आणि सत्य आहे. राहता शहरातील नागरिकांना पिण्याचं मोफत पाणी मिळणं ही अगदी माफक अपेक्षा आहे. राहता नगरपालिका प्रशासन तसेच माननीय नामदार विखे साहेब तसेच या मतदारसंघाचे, लोकसभा मतदारसंघाचे खासदार साहेब यांनी या विषयाकडे तत्परतेने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. या तलावामध्ये कॅनॉलमधून पूर्ण क्षमतेने पाणी येऊ शकतं. आपण बघू शकता, हा तलाव आत्ता सध्याच्या काळात पाण्याने भरलेला आहे. जर येथे पाणी साचलेलं असेल, पाणी येत असेल, तर त्या पाण्याचा पुरवठा राहता शहरासाठी निश्चितच करणे ही नगर परिषद प्रशासनाची जबाबदारी आहे. परंतु असं बघण्यात येते की येथे अनेक अधिकारी वारंवार येतात, बदलून जातात. तसेच राजकीय पक्षांचे अनेक नगरसेवक, नगराध्यक्ष होऊन गेले, परंतु आजपर्यंत हा विषय रखडत पडलेला आहे. नागरिकांना राजकीय पक्षाशी कुठलंही लेणं देणं नाही. ही सामाजिक जबाबदारी आहे. राजकीय पक्षांनी, पार्ट्यांनी आपले वादविवाद असतील ते आपले राजकीय पटलावर मांडले पाहिजे, परंतु राहता शहरातील नागरिकांच्या जीवनाशी कुठल्याही प्रकारचा खेळ खेळता कामा नये. आपण बघू शकतो की ही 18 एकर जमिनीवरती हा पाण्याचा विस्तीर्ण असा पाणी पुरवठा तलाव बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी बहुतांश कामसुद्धा झालेलं आहे. इलेक्ट्रिसिटीचे खांबसुद्धा रोवलेले दिसतात. अशा परिस्थितीमध्ये राहता शहरातील सर्व नागरिकांना प्रश्न पडलेला आहे की राहता शहरातील नागरिकांना पिण्याचं स्वच्छ पाणी कधी मिळणार? या अनुत्तरित प्रश्नाचं उत्तर माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी जनतेला देणं अतिशय गरजेचं आहे. जर याबाबत कुठल्याही गोष्टीची गरज पडत असेल तर त्यांनी सध्याचे लोकप्रतिनिधी यांच्याकडे आपलं अतिशय गरजेचं झालेलं आहे. राहता शहरातील नागरिक 99 नागरिक पिण्याचं पाणी विकतच घेतात. पिण्याचं पाणी विकत घेण्यासाठी अनेक सामान्य माणसांना रोजगार असो रोज 20 रुपयाचा पाण्याचा जार विकत घ्यावा लागतो. हे निश्चितच न्याय्य नाही. या सामान्य जनतेला, या राहता शहरातील नागरिकांना न्याय मिळावा इतकीच आमची अपेक्षा. या परिसरातील नागरिकांची सुद्धा हीच अपेक्षा आहे की हा साठवण तलाव प्रत्येक रोटेशनच्या वेळीच भरला गेला पाहिजे आणि इथूनच राहता शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे. ही माफक अपेक्षा सध्याचे लोकप्रतिनिधी यांनी लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपला बहुमूल्य वेळ द्यावा, यामध्ये लक्ष घालावं इतकीच आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.